काना मागून आली आणि तिखट झाली. होय मित्रांनो, तुम्ही ही म्हण, मराठी म्हण खूप वेळेस ऐकली असेल, खूप प्रचलनात आहे की काना मागून आली आणि तिखट झाली, म्हणजेच माझ्या मागून आला आणि माझ्यासमोर निघून गेला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात सेकंड ओपिनियन. आज मी परत अजितदादाबद्दल तुमच्यासमोर बोलणार आहे. अजितदादा एक चतुर नेता आहेत. अजितदादा म्हणजे आपण अजितदादाकडे बघतो की एकदम मुफट, म्हणजे तोंडावर बोलणारे, कोणत्याही प्रकारचा विचार न करणारे, पण अत्यंत कुशाग्र, अत्यंत हुशार, अत्यंत चतुर असा आणि हा एक ब्रेव नेता अजितदादा पवार आहे. हो, नक्कीच sharad pawar आंच्या छत्रछायेखाली खूप वर्ष त्यांना स्वतःला एक्सप्लोर करण्याची त्यांना संधी मिळाली नाही. पण मित्रांनो, ज्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी सगळ्या बाजूनी विचार करून हा निर्णय घेतला. पवारांसाहेबांसमोर म्हणजेच बाळासाहेबांची शिवसेना फुटली, म्हणजेच उद्धव ठाकरेंकडून शिवसेना एकनाथ शिंदे यांनी काढून घेतली, ती बाळासाहेब हयात नसताना काढून घेतली. म्हणजेच बाळासाहेबांसारखा एक बलाढ्य नेता, बाळासाहेबांसारखा एक ब्रेव नेता, स्ट्रॉंग हार्टेड नेता जर असता तर एकनाथ शिंदे गेला किंवा कुणाला पण शिवसेना ही उद्धव ठाकरेकडून काढून घेणं सोपी झालं नसतं. म्हणजेच सोपी म्हटल्यापेक्षा इम्पॉसिबल असतं, कारण की एवढा बलाढ्य नेता आणि त्यांची महाराष्ट्रामध्ये आणि जनतेमध्ये असलेली छवी. मित्रांनो, जेव्हा जनतेमधली छवी दुर्मिळ होते ना, तेव्हा पक्षामध्ये बंडखोरी किंवा बंड निर्माण होऊ शकतात. तुम्हाला आठवत असेल की छगन भुजबळ हे 18 आमदार घेऊन बाहेर पडले, तेव्हा छगन भुजबळांना पोलिसांचं प्रोटेक्शन कंटिन्यू कितीतरी दिवस त्यांना अज्ञातवासात राहावं लागले, जेणेकरून बाळासाहेबांचे शिवसैनिक त्यांना शोधणार नाहीत. ही बाळासाहेबांचा धाक होता. पण उद्धव ठाकरे जे एक राजा होते मित्रांनो, जेव्हा राजा हा स्वतः प्यादा बनायला तयार असतो किंवा स्वतः सैनिक बनायला तयार असतो, तेव्हा लोकांमध्ये त्याची जी एक त्याला म्हणतो आपण आदर, रिस्पेक्ट, एक उंची राहते, ती उंची नक्कीच कमी होते. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी शिवसेना पक्ष प्रमुख होते, त्यांनी एका शिवसैनिकाला म्हणजेच त्यांच्या हातातल्या कुणी पण असो, म्हणजे एकनाथ शिंदेला त्यांना मुख्यमंत्री करायचं नव्हतं तर अनिल परब करू शकले असते, किंवा जे सकाळी 9 वाजता भाषण देतात किंवा सकाळी 9 वाजता आपण ज्यांना म्हणतो की विश्व प्रवक्ते संजय राऊत यांना करू शकले असते. पण त्यांच्यावरती तो डाग लागला नसता की मरत्या वेळेस पित्याला वचन दिलं की एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेल आणि स्वतःच मुख्यमंत्री झाले आणि म्हटले मी पण सुद्धा शिवसैनिक आहे. मित्रांनो, ज्यावेळेस एक राजा लोकांवर म्हणजेच त्याच्या मंत्र्यावर किंवा त्याच्या दरबारी नेत्यांवर विश्वास ठेवत नाही आणि स्वतः जनतेमध्ये जातो, तेव्हा त्या नेत्याची पायमल्ली होणं हे तेवढंच काय म्हणतो त्याला ठरलेलं असतं. तसंच एक उद्धव ठाकरेंबद्दल झालं, कर्तृत्व शून्य, ॲडमिनिस्ट्रेशनचा कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही, घरात बसून काम करण्याची सवय, पक्ष कसा चालतो, सगळ्या पक्षांना सोबत घेऊन कसं चालायचं याचा कुठल्याही प्रकारचा अनुभव नसताना मुख्यमंत्री पदाची हौस आणि मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी ज्या पित्याने आयुष्यभर ज्या पार्टीचा विरोध केला, काँग्रेस, राष्ट्रवादी, जर माझी पार्टी काँग्रेस बनेल तर मी शिवसेना हे दुकान बंद करून टाकेल असे म्हणणारे बाळासाहेब, आज त्यांचाच मुलगा उद्धव ठाकरे हा अजान स्पर्धा घेतो, टिपू सुलतान गार्डनला नाव देतो, औरंगजेबाचे गुणगान गातो. आता तुम्ही हे म्हणू शकता की औरंगजेब त्यांनी काश्मीरचा जो शहीद झाला त्या औरंगजेबाबद्दल गुणगान गायले. मित्रांनो, उद्धव ठाकरे खूप चतुर नेते आहेत, त्यांना मुस्लिमांना आपल्या बाजूने कसं वळवायचं हे त्यांना माहिती आहे आणि त्याच प्रकारचं काम उद्धव ठाकरे हे कित्येक दिवसापासून करताय. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरची जागा सुद्धा उद्धव ठाकरे जिंकणार आहेत, कारण की मुस्लिमांचा पाठिंबा. दक्षिण मुंबई याच्यामध्ये पण मुस्लिमांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणावरती उद्धव ठाकरेंना भेटत आहे. तुम्ही बघितलं असेल की मस्जिदमधून फतवे निघाले आहेत की मशाल या चिन्हाला मतदान करायचं आहे. हे उद्धव ठाकरेंनी कमावलं, पण उद्धव ठाकरेंनी गमावलं हे की उद्धव ठाकरेंची जी प्रतिमा लोकांच्या मनात होती, शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा पुत्र जो तत्वांपुढे कधीही झुकणार नाही, तो पुत्र तत्वांपुढे झुकणं तर सोडा, सोनिया गांधी आणि राहुल गांधी पुढे घालिंग लोटांगण वंदिन चरणम करून टाकलाय. तर हे लोकांनी बघितलं. कधी पण बाळासाहेब हे मातोश्रीच्या बाहेर गेले नाही. sharad pawar साहेबांनी अतिशय चतुराईने उद्धव ठाकरेंना मातोश्रीच्या बाहेर काढून सिल्वर ओकवर बोलवलं आणि तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की बाहेर वाट पहा, प्रेस कॉन्फरन्समध्ये बघितलं असेल, परत फोन उचलू नका, उचलायचा नाही, तिकडे बाहेर वाट पहा, मी येतो. आणि उद्धव ठाकरे करतात हो मी बसतो तिकडे बाहेर. ही अवस्था जर कुणाची झाली असेल ती फक्त एका लालसेपोटी आणि 2.5 वर्ष मिळालेल्या मुख्यमंत्र्यापायी जे तुम्ही घरात बसून चालवलं, त्याच sharad pawar आंनी तुम्हाला वेळोवेळी कसं नागडं केलं हे त्यांनी त्यांच्या पुस्तकात सांगितलं की 2.5 वर्षात 2.5 घंटे मंत्रालयात आलेला मुख्यमंत्री आम्हाला पटला नाही. पण त्यांना माहीत होतं की निष्क्रिय मुख्यमंत्री, कुठल्याही प्रकारचे ॲडमिनिस्ट्रेशन न समजलेला मुख्यमंत्री, लोकांची जाण नसलेला मुख्यमंत्री, लोकांची पल्स न पकडणारा मुख्यमंत्री जर आपण बनवला तर त्याच्यावरती आपण राज करू शकू, आपणच सरकार चालवू शकू बॅकडोअरनी. पण मित्रांनो, अजितदादा त्यातलं नाही. अजितदादा 32 वर्षाचा दांगडा अनुभव, 32 वर्षाचा जनसंपर्क, सकाळी 6 वाजल्यापासून रात्री लेटपर्यंत काम करण्याची सवय, लोकांमध्ये असलेला, लोकांमध्ये फेमस असणारा त्यांचा स्वभाव की कामासाठी दादा तात्परतेने हजर राहतात, प्रत्येक ठिकाणी हजर राहतात, कार्यकर्त्यांची व्यवस्था करतात, कार्यकर्त्यांची सोय करतात. आता कार्यकर्त्यांची व्यवस्था आणि सोय म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे, पण कार्यकर्ते त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात. त्याचवेळी Supriya sule ज्यांना sharad pawar आंना आपलं गादी द्यायची होती किंवा sharad pawar आंना ज्यांना आपली जागा द्यायची होती म्हणजे राष्ट्रीय अध्यक्षाची, पण कर्तृत्व शून्य, फक्त पार्लमेंटमध्ये भाषण, इंग्लिशमध्ये भाषणं देऊन कनिमोळीच्या बाजूने बसून किंवा सेल्फी काढून किंवा चतुर्थी दिवशी मटण खाऊन मंदिरात जाऊन तुम्हाला लोकांच्या नजरेमध्ये फक्त जे सेक्युलर लिबरल स्वतः समजतात किंवा एथिस्ट लोक असतात किंवा कम्युनिस्ट असतात त्यांच्यामध्ये नजरेमध्ये तुम्ही मोठे होऊ शकता, पण सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये तुम्ही स्थान निर्माण नाही करू शकत. तुम्ही जनतेपासून अनअवेलेबल असतात, जनताशी तुम्ही not reachable असतात. पण अजितदादा त्या उलट लोकांपर्यंत जाणारा माणूस, लोकांपर्यंत पोहोचणारा माणूस, आणि तोच माणूस किती हुशार होऊ शकतो जर घरातून बाहेर फुटून निघाला तर याची काळजी sharad pawar साहेबांनी नक्कीच करायला हवी होती. पण Supriya sule पुत्रप्रेमापायी किंवा पुत्रीप्रेमापायी sharad pawar म्हणजे एक महाराष्ट्रातला ज्येष्ठ पितामह ज्यांना म्हटलं जातं, ते ह्या विचार करू शकले नाही, पुत्रीच्या पलीकडे जाऊन विचार करू शकले नाही. त्यामुळे आज ही व्यवस्था राष्ट्रवादीवरती आली आहे. तर मित्रांनो, sharad pawar कोमात, अजितदादा जोमात का बरं म्हणतो मी, की लोकसभा निवडणुकीच्या नादामध्ये, लोकसभा निवडणुकीच्या धांदाधुंदीमध्ये आपण विसरून गेलो की sikkim आणि arunachal pradesh या दोन स्टेट असेंब्लीचे सुद्धा इलेक्शन झाले आणि 2 जून रोजी त्यांचा रिझल्टसुद्धा आला. sikkim मध्ये BJP 0, Congress 0, सगळे 0 आणि sikkim क्रांती मोर्चा यांना मेजॉरिटी मिळाली आहे मित्रांनो. त्यांचं पण कॉंग्रॅच्युलेशन, त्यांनी sikkim चांगल्या प्रकारे चालवा, कारण की sikkim ही नॅशनल सिक्युरिटीच्या हिशोबाने खूप महत्त्वाचा पॉईंट ठरतो. चिकन नेक तुम्ही ऐकलं असेल, मी त्याच्यावर एक डेडिकेटेड व्हिडिओ बनेल. पण sikkim साठी त्यांनी खूप चांगले काम केलं, केंद्र सरकारशी त्यांनी चांगलं रिलेशन मेंटेन करा. उद्धव ठाकरेसारखं नाही की स्वतःच्या इगोपायी सगळे प्रोजेक्ट बंद पाडले का, तर केंद्र शासना आणि एका पार्टीकडे आणि एका व्यक्तीकडे असलेला द्वेष आणि त्या द्वेषाच्या नादात स्टेटचा होणारा, लोकांचा होणारा लॉस हा पण त्यांनी बघितला नाही. sikkim च्या गव्हर्नमेंटकडून ही अपेक्षा करतो की तुमचं सिक्युरिटी, नॅशनल सिक्युरिटीच्या दृष्टीने तुम्ही खूप महत्त्वाचं राज्य आहात, त्या राज्याची तुम्ही नॅशनल सिक्युरिटी जपसाल आणि लोकांचं भलं करणं हे तुमच्यासाठी प्रायोरिटी राहील अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला बेस्ट ऑफ लक देतो. त्याचसोबत arunachal pradesh मध्ये मित्रांनो, arunachal pradesh मध्ये 2019मध्ये BJPच्या 41 सीट्स आल्या होत्या, त्या सीट्स आता 46 झाल्या. म्हणजे तिथं pro majority, pro anti incumbency तुम्ही ऐकलं असेल, प्रो इन्कम्बन्सी कसे असते, 41 ते 46 सीटा झाल्या. आणि काँग्रेस मित्रांनो, जी ऑल इंडिया पार्टी, एकेकाळी नॉर्थ ईस्टमध्ये राज्य करणारी पार्टी, तिथे फक्त त्यांना एक सीट मिळते. आणि the third largest party is Ajitdada Pawar, NCP. हो मित्रांनो, अजितदादा पवारचे तिथे 3 उमेदवार जिंकले आहेत आणि 2 उमेदवार अगदी छोट्या मार्जिनने तिथे हरले आहेत. एक उमेदवार फक्त 2 मतांनी हरला, तर दुसरा उमेदवार फक्त 200 किंवा 300 या मत, 200 ते 300 मताच्या मार्जिनने हरला आहे. तर अजितदादाची कमी नाही जास्त 5 उमेदवार येऊ शकले असते. तर अजितदादा कोमात, आपण म्हणतो की अजितदादा खूप जोमात निघले, अजितदादा खूप चतुर नेते आहे आणि राष्ट्रीय पक्षाचा जो राष्ट्रवादीचा दर्जा गेलेला आहे तो अजितदादांनी भर सभेमध्ये सांगितलं होतं की हा दर्जा मी वापस मिळवून देईन. त्या बाजूने अजितदादांचा, त्या मार्गाने अजितदादांचा हा एक पहिलं पाऊल आहे. तर त्यांना सुद्धा बेस्ट ऑफ लक. आणि मित्रांनो, हा माझं विश्लेषण आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.